हा? अरे शशू गावाला कशी चालते तिकडं?
तर नमस्कार फॅमिली, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तुम्ही पण शूजच घालताय?
तर
काय करू, चप्पलच नाही दुसरी.
इथं तयारी चालू आहे बघा, सर्व काय चालू आहे, धडपड झालं. काय ते गावी चाललेत हे बघा, कुठे चाललेत? गावी, कोकण.
सबस्क्राईब.
तर गावी चाललो आम्ही सर्वजण, सर्व म्हणजे 1 2 3 4 चौघ जण गावी चालले. दादा, पप्पा आणि आई यांना तिघांनाही सुट्टी नाही आहे. तर आम्ही चौघ जण गावी चाललो आहेत. आज दिव्याची, दिवा ना कितीची, 6:30 ना, दिवा पॅसेंजर गाडी आहे, 6:30 खेडला चाललो आहे मामाच्या गावी.
हा.
तर बघूया पुढचा प्रवास कसा काय होतोय. तर आजचा तेथून बाहेर जायचं, बघूया कुर्ला की दादरला जायचं बघूया. तर मग देवाचा आशीर्वाद घेऊया आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात.
वा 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 वा. मम्मी, तुझी पर्स पकडू मी?
चला चला, बॅगा उचलूया.
मी उचलली पहिली वजन.
<laughs> ही बघा केवढी बॅग मोठी घेतला नाही. तर चला मित्रांनो, निघालं आहे घराला लॉक लावून. हे बघा धडपडते बघा गल्लीतून. हो
शिगून लावलंय ना, घेतलं ना परत.
होय,
मम्मी, गॅस बंद केला आहेस ना?
चला. तर मित्रांनो बस भेटली आहे, बस भेटलेली आहे कुर्ला स्टेशनला जायला. तर आता पोचलो आहे मॅक्सला. तर मित्रांनो फायनली गाडी भेटली, म्हणजे गाडी लागलेलीच होती, सिटी भेटले बसायला. तर कसा प्रवास झाला काय सांगू, म्हणजे खूप गर्दी होती. तर आम्ही आलो कुर्ल्याला, बसमध्ये उतरलो, तिथं उतरलं लगेच तिकीट काढलं, तिकीट काढलं तर कल्याण गाडी लागलेलीच होती. स्लो पकडली कल्याण स्लो, दिव्याला उतरलं आणि इकडे बसले गाडी लागली. तर पहिले बोललो सीट पकडूया, हे बघा खाऊ घेऊन आले आता. तर पहिलं बोललो सीट पकडूया, तर सीट भेटले बसायला. आहे अपोजिट साईडला आहे, म्हणजे गाडी जाणार अशी, आम्हाला सीट भेटले त्या साईडला ते तोंडाला. तर ठीक आहे, भेटले, खाली भेटले, नाही तर मोस्ट ऑफ पळतीच होते बसायला, जागा नाही, खाली आहे. तर गाडी आता सुटणार आहे 6:30 वाजता आणि ही फिरते बघा, खाऊ घेऊन आले, बिना चप्पलची फिरते. तर खाऊ घेऊन आले आत्ताच, ती बाहेरून जाऊन आली काय ते खायला, तिला पाहिजे होतं. तर थंडा वगैरे आणलं, बघूया. तर सीट दाखवतो तुम्हाला, हे बघा, एक सीट इकडे आहे आणि एक सीट इकडे आहे आमची. सॉरी, इथं 3 सीट आहेत ना. ही बघा काय करते, लस्सी पलटी करते, हिने लस्सी आणले, लस्सी खाली करते बाकी. तरी गाडी एवढी फुल आहे, हे बघा 4:30 वाजता, तर 4:30ला एवढी गाडी फुल आहे. तर पुढे काय होईल बघूया. तर हे प्लॅटफॉर्म काम चालू आहे आणि तिकडे लोकल.
तर पुढून सेकंड डबा भेटला आहे. हा बघा, हा पुढून सेकंड डबा आहे. पाठीमागातला जागा नाही अजिबात. भेटले विंडो सीट. दाखवतो, खाऊ आणलाय, खूप सारा खाऊ आणलाय. हे बघा खाऊ बघा. आणि
का बाहेर का गेला?
बाहेर शूट करायला, आपल्या फॅमिलीला गाडी दाखवायला, दिवा गाडी. ओके.
आम्ही इकडून चालत आलो बाहेरून.
खाऊ नाही गेले, उंडे आहे ना,
बनाना पण आहे.
बनाना पण आणलाय. ओ ओके. अजून काय काय आणलंय? चिप्स काय आणलंय? चिप्स नाही आणलं, काय आणलं? भाकरवडी. हो, बाबांसाठी हे पण आहे, स्प्राईट आणला हिला.
आणि माझ्यासाठी स्प्राईट आहे.
सांगा सर्दी होईल ना, सांगा हिला.
इकडं पण हेच आहे ना.
काय ते फार आहे, स्प्राईट टू टू स्प्राईट्स आहेत.
माझा माझा माझा.
हा फ्रुटी, फ्रुटी आहे. तर मित्रांनो आत्ता थोड्या वेळात म्हणजे अजून 20 मिनटं आहेत गाडी सुटायला. तर आजची आहे दिवा ते खेड ही अशी जर्नी आहे माझी, दिवा पॅसेंजर. तर ही गाडी नंबर आहे 50103. तर गाडी नंबर आहे 50103, दिवा गाडी आहे, पॅसेंजर गाडी. तर ही गाडी आहे पहिला लेडी डबा येतो आणि 1 ते 15 डबे हे जनरल डबे आहेत सर्व. तर गाडी ही दिव्याला लागलेलीच असते दुपारची लवकरच. तर आम्ही आलो 3:30 वाजता. तर ही गाडी सुटणार 5:50ला. 2 तास बसून 1 तास झोपच काढली. मी बोला आता थोडंफार शूट करूया. तर गाडी सुटेल, अजून 20 मिनटं आहेत गाडी सुटायला. पहिला हॉर्न दिलाय, चालू आहे, चेकिंग चालू आहे, इंजिन वगैरे लागलेलंच आहे, तिकडे बघू शकता. आणि पुढे कालोख केला आहे, काय माहिती गावच्या साईडला, त्या साईडला म्हणजे बदलापूर कल्याण साईडला कालोख केला आहे. काय माहिती पाऊस आहे की काय आहे, बघूया. पुढे गाडी निघाली की माहिती पडेल आपल्याला. ही आहे आणि प्रचंड अशी गर्दी आहे. पहिली गोष्ट मुंबई मित्रांनो सांगायचं झालं की माणसाने कोकणात कधीही जा, सकाळ संध्याकाळ रात्री कधीही जा, गर्दी तुम्हाला भेटेल आणि वेगळीच एक मजा असते कधी जा. सेकंड
अरे पहिला डब्बा आहे हा, दुसरा नाहीये.
दुसरा आहे, लेडीज आहे. यस, तर मित्रांनो फायनली गाडी निघाली आहे, टायमावरती आहे. 5:50ला बरोबर निघाली आहे. पाऊस तर अजून तरी नाही आहे, पुढे बघूया, पुढे बघूया असेल पाऊस. 5:50ला बरोबर निघाले. पुढे कालोख केला आहे. मित्रांनो गाडी चालू नाही झाली तर बघा इथे झोपा काढायला सुरुवात झाली आहे. गाडी चालू नाही झाली तर अजून गाडी पनवेलला पण नाही पोहोचलं, तेही झोप आहे. आणि इकडे बघा खादाड जात आहे. आणि ती एक चौथी सीट आमची तिकडे आहे. विंडो हवेची मजा घेते, विंडोची मजा चालू आहे त्यांची. तर तिकडे चौथी सीटची मजा चालू आहे आणि इथं झोपा चालू आहेत. मी यांना सगळ्यांना बघतोय आणि इथं खातोय. हा बघा अजून एक खाऊ. तर गाडी सुसाटला आहे, झाली आहे. बघा बापरे मित्रांनो खूप सारी गर्दी आहे. पनवेलला आलोय. तर मित्रांनो पॅसेंजर गाडीची ही एकच वेगळी मजा असते. खूप काय खायला भेटतं, भाजी वगैरे सर्व काय भेटतं. तर आता खाणे आलं आहे, चायनीज भेल, शेवपुरी मतलब भेलपुरी, चायनीज भेल. हे बघा चायनीजवर बनवत आहेत. तर मित्रांनो भेल आली आहे, हे बघा खाते बघा कशी बघा. आणि तिकडे पण भेल घेतले. <laughs> चला भेल खायला या. चायनीजवर पण आले, पण आम्ही भेल घेतले. मित्रांनो मानगाव सोडलं आहे आणि गाडी पूर्ण खाली झाली आहे, पूर्णपणे खाली झाली आहे. बघा वरती एक झोपला आहे, खाली एक झोपला आहे, इथं झोपला आहे, तिथे खाली आहे, ती पण खाली आहे सीट. कम्प्लिटली गाडी खाली झाली आहे. मानगाव गेलं आहे पण गाडी आहे. बघा मानगावचा टायमिंग आहे 8:45. तर गाडी एवढी लेट झाली. 8:45चा टायमिंग आहे तर लेट झालं आहे. हे मित्रांनो फायनली उतरलो आहे खेड स्टेशन रेल्वे स्टेशनला. तर गाडी लेट झाले, 1 तास लेट झाले, 11:15 झाले. तर गाडी गेली आहे. आता आम्ही खूप पुढे होतो त्यामुळे खूप चालत यायला लागलं आहे. तर रोहित आला घ्यायला, बघूया कोणती गाडी आणले. चला सामान लय आहे बघा, पाठी होती इकडे पण आहे.
तिकडे पण आहे सामान, तर खूप सामान घेऊन आहे. तिथे झोपली मस्त आहे की शेवट शेवटला वापस उठली. तर मित्रांनो पोचला आहे वहिनीच्या घरी. तर रोहित आलेला घ्यायला, फोर व्हीलर घेऊन आला. तर फोर व्हीलरने आलो, सगळं होऊन झालं, हातपाय वगैरे धुवून झालं, क्लीन वगैरे झालं आणि जेवणही देखील झालं आहे. <laughs> तुम्हाला बोलवलं नाही, सॉरी, कारण दमलेलो प्रवासात, तर त्यामुळे तुम्हाला बोलवता आलं नाही. तर जेवण वगैरे झालं आहे, भाकरी वगैरे होती मस्त आहे की भाकरी आणि चवलीची भाजी आणि भात डाळ. तर जेवण वगैरे झालं आहे, आता झोपायची तयारी. तर आजची ही व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर आजची व्हिडिओ फक्त ही ट्रॅव्हलची आहे, म्हणजे मुंबई टू खेड कोकण, तर इथपर्यंतच होती व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू आपण पुन्हा एकदा. कोकणमध्ये आलो तर नक्कीच व्हिडिओ होतील. तर चला मग बाय बाय. तर असेच राहा, मजेत राहा आणि अशाच आम्हाला व्हिडिओ बघत राहा. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलोही देखील करा. ठीक आहे, बाय बाय, गुड नाईट. चल बाय बाय.